पनीरमध्ये बाहेरचे म्हणजेच दुकानात भेटणाऱ्या मसाल्यांच्या पुड्या वापरून तुम्ही भाजी केलीच असणार, पण घरच्या घरी कोणत्याही मसाल्याची पुडी न वापरता किंवा कोणतंही वाटण मिक्सरला बारीक न करता थोड्या वेगळ्याच प्रकारची पनीरची भाजी बनवूयात. त्यासाठी मी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. त्याला छोट्या छोट्या क्यूब शेपमध्ये कट करून घेतलं. नंतर त्याला हळद, मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर लावून 10 ते 15 मिनटं तसंच ठेवलं. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे बेसन थोडंसं भाजून घेतलं. बेसन भाजलं की ते साईडला काढून त्याच कढईत 2 चमचे तूप टाकून पनीरचे क्यूब तुपात भाजून घेतलं. नंतर त्यातच थोडंसं तेल गरम करून थोडे खडे मसाले म्हणजेच 1 चमचा जिरे, 2 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 3 लवंग, 2 आपले साधे वेलदोडे आणि 1 मसाला वेलदोडा तेलात भाजून घेतला. मग बारीक कट केलेले 4 मीडियम साईजचे कांदे पण कलर चेंज होईपर्यंत भाजले. मग त्यात गरम मसाला, धनेपूड, लाल मिरची पावडर आणि घरातली थोडीशी लाल चटणी पण भाजून घेतली. भाजताना थोडंसं पाणी टाकलं म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. नंतर त्यात एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक कट करून भाजून घेतला. मसाला थोडा करपतोय असा वाटत असेल तर त्यात थोडं पाणी टाकून भाजून घ्या. टोमॅटो भाजल्यानंतर आपण जे पहिल्यांदा बेसन भाजून घेतलं होतं ना, ते त्यात मिक्स करून घेतलं. बेसनला थोडं पाणी टाकून शिजवून घेतलं. मग त्यात 2 चमचे फ्रेश दही टाकून ती पण मिक्स करून घेतली. नंतर त्यात गरम पाणी ॲड करून सगळं मिक्स केलं. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. कढईवर एक प्लेट झाकून मसाला थोडा वेळ शिजवून घेतला. कढईवरची प्लेट काढून त्यात फ्राय करून घेतलेले पनीर ॲड केले. वरण चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि पनीर थोडं मसाल्यासोबत शिजवलं. वरून थोडी कोथिंबीर टाकली आणि थोडा वेळ पनीरला शिजवलं. सगळ्यात शेवटी थोडासा कच्चा गरम मसाला तसाच भाजीवर टाकला. सोबत 2 चमचे तूप कडवून म्हणजेच गरम करून तडका दिला आणि आतून अजून 2 मिनिट त्याच्यावर प्लेट झाकून ठेवली. आपलं पनीर इथं बनवून तयार झालं आहे.